एक अभियंता खरं तर फक्त आपल्या कार्यक्षेत्राचा विचार करतो. फक्त आपल्या कार्यक्षेत्राचा विचार न करता आपणही समाजाचे काही देणे लागतो हा विचार करून इतक्या लहान वयात घराघरात सावरकर पोहोचविण्याचे कार्य अविरत आणि स्वतःला झोकून देऊन करणारे श्री श्रीनिवासजी कुलकर्णी हे या क्षेत्रात कसे आले, त्यांचे प्रेरणास्रोत कोण, असे अनेक प्रश्न आणि त्याची उत्तर, म्हणजे आम्हाला जे प्रश्न पडले आहेत त्याचे उत्तर घेऊन श्री श्रीनिवासजी कुलकर्णी आपल्यासमोर येतील. मी त्यांना विनंती करते की त्यांनी आम्हा सर्वांचे उद्बोधन करावे.
जशी याची उंची वाढवावी लागते ना, तशी आपल्या कामाची पण आपल्याला उंची वाढवायची नागपुरामध्ये. त्यासाठी जर आपण कार्य सुरू केलं, सर्वप्रथम स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांना वंदन करतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रथम सरसंघचालक, ज्यांची जन्मभूमी कर्मभूमी ही नागपूर आहे, आदरणीय डॉक्टर केशवराव बळीराम हेडगेवार यांना वंदन करतो. उपस्थित सर्व मान्यवर, व्यासपीठ आणि समोर जमलेले सर्व सावरकर प्रेमी सर्वांना जय सावरकर, जय सावरकर, जय सावरकर, जय सावरकर. पाच अक्षरी मंत्र आहे, फक्त पाच अक्षरी. पहिला ओम नमः शिवाय एक मंत्र, नंतर हा पाच अक्षराचा एक मंत्र आहे, ज्या मंत्रामुळे म्हणजे ज्या शब्दामुळे वेगळीच ऊर्जा येते. त्यामुळे मी प्रत्येक कार्यक्रमात हे सर्वांना म्हणायला लावतो, एकदा दोनदा तीनदा म्हणायला लावतो, कारण ही ऊर्जा निर्माण करण्याचा एक मंत्र सावरकर. सावरकर म्हणजे विनायक दामोदर सावरकर आहेतच, त्याबरोबर बाबाराव सावरकर आहेत, नारायणराव सावरकर आहेत. कालच पंचवीस मे पुण्यात आपल्या संस्थेतर्फे कार्यक्रम झाला, नारायणराव सावरकरांची जयंती होती, त्यांच्यानिमित्त त्यांचे नातू सात्यकी सावरकर यांचा कार्यक्रम झाला व्याख्यानाचा. कारण स्वातंत्र्यवीर सावरकर पोहोचतात सगळीकडे, पण बाबाराव सावरकर पोहोचत नाहीत, नारायणराव सावरकर पोहोचत नाहीत. आता योगायोगाने आपल्या संस्थेच्या मार्गदर्शिका डॉक्टर शुभाताई साठे यांच्यामुळे त्या तिघी बऱ्यापैकी पोहोचलेले आहेत, पण या हे माहीतच नाहीत. परवा मी भाषण करत होतो, नारायणराव सावरकरांचं नाव घेतलं, नारायणराव सावरकर. एक व्यक्ती, मी सर्वात जे सर्वांना बोलत नाही हे अगोदर सांगतो, एक व्यक्ती साठ पासत्तर वर्षाचे काका म्हणले, नारायण नाही डॉक्टर नारायणराव सावरकर. हो बरोबर, डॉक्टर नारायणराव सावरकर. पण ज्या आवेशाने तुम्ही डॉक्टर नारायणराव सावरकर बोलत, तो आवेश सत्तर वर्ष कुठे होता? त्यांचं नाव का आतापर्यंत पोहोचलेलं नाही पन्नास साठ वर्षामध्ये? हा एक आपण प्रश्न विचारला पाहिजे. आणि आपण आता आजचे जे तरुण जे आहेत त्या सर्व तरुणांनी या सर्व घराण्यांना जग महाराष्ट्रात आपल्याला पोहोचवायचं, त्यासाठी आपलं हे कार्य. आणि या कार्यासाठी आपण काय काय केलं तर आपला सर्वप्रथम उपक्रम म्हणजे घरोघरी सावरकर. आता यांनी विचारलं की तुमचा प्रेरणास्त्रोत काय आहे, कार्याची सुरुवात कशी झाली, तर असं प्रेरणास्त्रोत मुळात सावरकरच, दुसरं कोण असणार आहे हे कार्य म्हणजे. पण म्हणतात नाही का, वारसा असतो किंवा एक काहीतरी रक्तामध्ये काहीतरी तो गुण असतो. माझे खापर पंजोबा, माझे पंजोबा, माझी आजी यांनी सर्वांनी सावरकरांबरोबर काम केलेलं आहे. सोला सोलापूरचे हिंदू महासभेचे हिंदू महासभेमध्ये सर्व माझ्या पंजोबा होते. महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष होते वीरा पाटील, जे सोलापुरात होते. वीरा पाटील बऱ्याच सोलापूरकरांना माहीत आहे, ते माझे खापर पंजोबा. असे म्हणजे मी एकदा पुस्तक वाचत होतो सोलापूरच्या हिंदू महासभेचा इतिहास, तर वाचताना सर्व माझे पंजोबा खापर ते त्यांचे फोटो दिसायला लागले. मी आईला विचारलं, अरे ह्यांचे फोटो कसे? आईने मला सांगितलं, अरे ते सावरकरांबरोबर त्यांनी सर्वांनी काम केले. कदाचित तो गुण आला असेल माझ्यामध्ये. आणि मुळातच जेव्हा सावरकरांवर विनाकारण चिखलफेक व्हायची काही वर्षापूर्वी, तेव्हा वाटलं की बाबा सावरकरांचे आपल्याला विचार कुठंतरी या एवढ्या वर्षात कमी पडलेत, जे आपल्याला पोचवायचे तर ते पोचवायचे कसे. तर त्यासाठी घरोघरी सावरकर हा उपक्रम आपण सुरुवात केला. दोन शब्द नऊ अक्षर म्हणायला सोपं आहे, घरोघरी सावरकर, पण करणं खूप अवघड आहे. मग करायचं कसं? ठीक आहे, उपक्रम सुरू केला, सगळं झालं, ठीक आहे. मग सुभाताईंचं पण मार्गदर्शन यात खूप चांगलं लाभलं आपलं आपल्याला. तर काय करायचं, तर आपण सावरकरांवर दिनदर्शिका सुरुवात केली दोन हजार वीस साली, आणि तेव्हापासून आपल्या संस्थेची सुरुवात झाली. त्या अगोदर मी वैयक्तिक देखील काम करायचो, म्हणजे मला वाटतं दोन हजार पंधरापासून तसं वैयक्तिकरित्या काम करायला सुरुवात केली होती. घरोघरी सावरकर या उद्देशाने आठ जुलैला म्हणजे मार्सिडीजला सावरकरांची उडी मारली होती. दोन हजार पंधरा साली मी असं म्हटलं की शौर्य दिन, या शौर्य दिनाच्या निमित्तानं किमान बारा घरात मी वैयक्तिकरित्या सावरकरांची मूर्ती पोहोचवणार हे मनाशी ठरवलं होतं आणि ते पोहोचवले. मग नंतर सावरकरांचं हो होय मी सावरकर बोलतोय, पुन्हा एक दिग्पालजी लांजेकरांचं एक नाटक होतं, अजिंक्य नवरे यांचं एक, असे ते ते पिंपरीची शौर्य ठेवलं. असं करत करत वैयक्तिक करत असताना मग बरेच लोक जमा झाले. मग त्यांनी सांगितलं की बाबा आता तुम्हाला संस्थेची गरज आहे, एका अधिकृत संस्थेची गरज आहे. बरेच लोक जमा झाले होते. मग आपलं संस्थेमध्ये ते रूपांतर झालं विजयादशमीच्या दिवशी दोन हजार वीस साली, म्हणजे जवळपास साडेचार वर्षापूर्वी आपली संस्था ही स्थापन झाली. आणि मग त्या ते करत असताना मग घरोघरी सावरकरांमध्ये काय करायचं, तर साव दिनदर्शिका वितरण केल्या. सावरकरांची मूर्ती, किमान सावरकर जयंती आणि सावरकर आत्मार्पण दिना दिवशी तरी त्यांचं किमान आठवण करावी प्रत्येक घरात, त्यासाठी आपण सावरकर मूर्ती जवळपास हजारोहून जास्त घरात आजपर्यंत सावरकरांच्या मूर्ती वितरण केलेल्या आहे. सावरकर साहित्य, आजकाल व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर काही खोटे सावरकरांबद्दल आरोप होतात, काही विनाकारण बिनबुडाचे, त्याला काही अर्थ नसतो, काही नसतो, असं काही कोणी फिरवतं आपण, आणि आपलेच लोक आले की फिरवतात, वाचत पण नाही म्हणजे काय लिहिलं ते. मग असं हे जे खोटं जे काही फिरवलं जातंय, तर संदर्भासहित असलेले पुस्तकं वाचा, साहित्य वाचा सावरकरांचं. त्यासाठी आपण सावरकरांचं साहित्य पण घरोघरी पोहोचण्याचा निश्चय केला आणि आजपर्यंत पाच हजारपेक्षा जास्त घरात सावरकरांचं साहित्य देखील आपण पुरवलेलं आहे. त्याचप्रमाणे दिनदर्शिका ज्या आहेत आजपर्यंत आपण तीस हजार घरांमध्ये पोहोचले, म्हणजे तीस हजार घरांमध्ये सावरकरांचे विचार आपण पोहोचण्यात आपल्याला यश मिळाले आजपर्यंत.
आपल्या संस्थेने पहिल्यांदाच असे काही उपक्रम सुरू केले, त्यामध्ये घरोघरी सावरकर या अंतर्गत अनेक उपक्रम सुरू केले. त्यामध्ये सावरकर दौड, सावरकर नाव यांच्या नावाने आपण सावरकर दौड दरवर्षी काढतो आत्मअर्पण दिना दिवशी, आणि त्यामध्ये हजारो सावरकर. कसे चार भिंतीत कार्यक्रम घेणं हे तर गरजेचंच आहे, पण चार भिंतीच्या बाहेर येऊन देखील रस्त्यावर उतरून कार्यक्रम घेणं मला जास्त आवडतं. त्यामुळे दरवर्षी आपण सावरकर दौड, तिथं काय करतात सर्वजण रस्त्यावर उतरतात आणि सावरकरांची ताकदही रस्त्यावर दिसते, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी हा उपक्रम खास करून योजलेला आहे. कारण आज फक्त रक्तदान, कोजागिरी वगैरे बाबतीत थोडंसं कुठेतरी बाहेर पडून आपण या मार्गाने आपल्याला जाणं गरजेचं आहे, कारण आपली ताकद आज आपल्याला दिसायलाच पाहिजे. त्याचप्रमाणे एकोणीसशे दोन साली सावरकरांनी छत्रपती शिवरायांची आरती लिहिली फर्ग्युसन महाविद्यालयात पुण्यात. ते असताना त्या दर शुक्रवारी भोजन व्हायच्या आधी सगळे तिथले जे युवक होते ते सगळे एकत्रित आरती करायचे, सामूहिक आरती करायचे. नंतर ती सावरकर होते तोपर्यंत ते चालली, नंतर ती प्रथा बंद पडली. आपण स्वात-, स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेतर्फे एकशे दोन वर्षानंतर पुन्हा त्याच ठिकाणी, म्हणजे सावरकर ज्या ठिकाणी आरती करायचे त्याच ठिकाणी फर्ग्युसन महाविद्यालयात पुन्हा एकदा शिवरायांची आरती तिथं सुरुवात केली सामूहिक आरतीला. मागच्या सावरकर जयंतीला आपण तिथं ती पुन्हा एकदा आरती सुरू केली. तिथं मोठ्याच्या मोठा आपण फलक लावला आतमध्ये, सावरकर ज्या खोलीत राहायचे त्या खोलीमध्ये आपण मोठ्याच्या मोठा फलक लावलेला आहे, जेणेकरून तिथं जे जातील त्यांना किमान ती आरती आहे, कारण लोकांना ती आरती काय आहे हे ते देखील माहीत नाही, ती त्यांना समजावी, लक्षात यावी, त्यासाठी आपण फर्ग्युसन महाविद्यालय संस्थेतर्फे तिथं बोर्ड पण लावलेला आहे. अंदमानात जेव्हा आम्ही आपली संस्थेची सहल असते विनायक तीर्थयात्रा, तर तेव्हा असं दिसून आलं की त्या कोठडीमध्ये जाताना बरेच जण चपला पादत्राणे घालून जातात, मग ते सहन झालं नाही. मग तिथं आम्ही सुभाताई पण होते, आम्ही होतो, शौर्य गुरुजी होते, आम्ही तिथं राज्यपालांना भेटलो, त्यांना पत्र दिलं की बाबा हे आमच्यासाठी पवित्र स्थान आहे, तर इथं हे जे पादत्राणे घालून जात जे लोक जातात त्या कोठडीमध्ये, तर हे हे बंद व्हायला पाहिजे, कारण आम्हाला हे बघवत नाही आहे, तर तुम्ही काहीतरी उपाय करा. आणि तर त्यांनी एक वर्ष आम्ही त्यांचं सांगितलं त्यांना, आणि पुढच्या वर्षी आपल्याला ते यश मिळालं. आपण तिथं एक मोठ्याच्या मोठा, आता तुम्ही जर अंदमानात कोण गेला तर तिथं बघा तुम्ही, तुम्हाला तिथे मोठ्याच्या मोठा फलक दिसेल, त्या फलकावर लिहिलंय काय करायचं काय नाही, कसे पाव ह्या स्थानाची पवित्रता कशी राखायची काय, या सगळ्या गोष्टींचा ते फलक लावलेला आहे, तो दिसेल, ते आपण तिथं कार्य केलं. त्याचप्रमाणे सावरकरांवर होणारी जे काही मध्यंतरी कुठला तरी एक पेपर आहे, मला तर नाव आठवत नाही त्या वृत्तपत्राचं, तो पत्रकार सावरकरांवर काही लिहायचा नाही, काही म्हणजे काहीतरी फोटो वगैरे, म्हणजे विचित्र होतं. मग मला बऱ्याच लोकांनी ते फोटो वगैरे पाठवले, मग त्याला आपण रीतसर फोन करून स्पष्ट शब्दात, कडक शब्दात त्याला काय सांगायचं ते सांगितलं. त्यांनी आहे माझ्याकडे रेकॉर्डिंग, ते कुणाला ऐकायचं नंतर दाखवतो. त्यांनी आपली माफी मागितली आणि त्यांनी त्यानंतर एकही वेळेस सावरकरांवर अद्याप लिहिलेलं नाही.
त्याच त्याचप्रमाणे तो कुठल्या भारताच्या बाहेर बसून संग्राम पाटील, तो पण असं काही काही व्हिडिओ काढतो टाकतो, सा माहिती नाही काही नाही, अभ्यास नाही, सा सावरकरांना काही बोलायचा, त्याला पण आपण तेच केलं. त्याच्या एका व्हिडिओला सावरकरांवर बदनामी असलेल्या एका व्हिडिओला एका दिवसात आपण त्याला चाळीस हजार रिपोर्ट मारले, एका दिवसात चाळीस हजार. त्याला कुठेतरी कळलं आणि तो व्हिडिओ त्याचा डिलीट झाला बरं का, व्हिडिओ डिलीट झाला आणि त्याला कुठेतरी कळलं की महाराष्ट्राच्या कुठल्या तरी एका कोपऱ्यात असे कुठेतरी सावरकर संघटना किंवा सावरकर प्रेमी आहेत जे माझ्यावर लक्ष ठेवले. नंतर त्यांनी सावरकरांवर असले व्हिडिओ काढायची हिंमत केली नाही. मध्यंतरी सुनील चव्हाण नावाच्या एका इसमाने चाफेकरांवर पण अशीच बदनामी, चाफेकर धर्मांध अतिरेकी होते वगैरे काही काही फेसबुकवर टाकली. रात्री अकरा वाजता मी जो तिथं कमिशनर तक्रार दाखल केली, सकाळी उठून सकाळपर्यंत त्याचं पूर्ण अकाउंट बंद झालं आणि ती पोस्ट पण कायमस्वरूपी डिलीट झाली. त्यामुळे आज तुम्हाला ती पोस्ट व्हायरल झालेली दिसत नाही. कदाचित ती पण पोस्ट जर दिसली असती, त्याचं अकाउंटच बंद झालं. म्हणजे त्याला सकाळी उठल्यावर कळलं असेल, अरे काल रात्री माझा अकाउंट होतं फेसबुकचा, आज कसं काय बंद झालं, असं चमत्कार काय झाला, त्याला सकाळी उठल्यावर कळलं. असे बरेच म्हणजे गोष्टी ज्या आपण केलेल्या आहेत. आणि म्हणजे आपलं एक ओळख असेल की बाबा सावर सामदाम दंडभेद, म्हणजे आपण सावर आपला मुख्य उद्देश सावरकरांचा विचार प्रचार आणि प्रसार. तुम्ही चांगल्या पद्धतीने आमच्यावर करत असाल नक्कीच आम्ही नक्कीच साथ देऊ. आपण त्याचप्रमाणे आता सांगितलं की व्यवसाय आपण बऱ्याच जणांना उभे करून दिले, नोकऱ्या लावून दिल्या, दोनशेपेक्षा अधिक मुलांना नोकऱ्या लावून दिलेल्या. कारण हे काम करताना उपजीविकेचे साधन सुद्धा गरजेचं आहे, ते देखील आपण करतो. आत्ताच नुकतंच एक आपण उपक्रम सुरू केला आहे, शांताबाई नारायण सावरकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त महिलांसाठी उद्योग उद्योजिका म्हणून जे जे महिला उद्योग स्वतःचा व्यवसाय वगैरे सुरू करणार आहेत पण त्यांना आर्थिक पाठबळ नाही, अशांसाठी पण आपण एक नुकताच उपक्रम सुरू केला, त्यामार्फत अनेक महिलांना आपण व्यवसाय देखील उभे करून देणार आहे. असे बरेच आपले उपक्रम आहेत संस्थेचे. तेरा जिल्ह्यात काम आहे. तेरा जिल्ह्याच्या मा तेरा जिल्ह्यातून जवळपास पस्तीस पदाधिकारी ठिकठिकाणी काम करतात. स सा सांगलीमध्ये एक महत्त्वाचा जी गोष्ट आहे की आता मी म्हटलं की बाबाराव सावरकर वगैरे बऱ्याच जणांना माहीत नाही, तर सांगलीमध्ये बाबारावांचं स्मारक आहे, जे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे थोरले बंधू, ते स्मारक बंद अवस्थेत होतं, म्हणजे कोणीतरी समाजकंटकांनी जाळलं काही वर्षापूर्वी. त्या स्मारकाची ते उद्घाटन मला वाटतं होते अटल बिहारी वाजपेयी वगैरे या मान्यवरांच्या हस्ते झालं होतं काही वर्षापूर्वी. ते काही समाजकंटकांनी जाळलं, ते नंतर बंद अवस्थेत होतं. मग आपल्या संस्थेच्या सदस्यांना ती गोष्ट कळली की बाबा इथं बाबारावांचं जगातलं एकमेव स्मारक आहे. तुम्ही जर बघितलं तर जवळपास एवढी मूर्ती त्याची होती, जवळपास सहा हा बसलेली सहा फुटाची मूर्ती आहे, खूप छान मूर्ती आहे. तिथे कुणालाही माहीत नव्हतं सांगलीच्या गाव भागात स्मारक आहे. मग आपल्या संस्थेचे सर्व सदस्य आता दर आठवड्यात त्याची स्वच्छता करतात. ते स्मारक आता स्वच्छ त्यांनी हे केलेलं आहे, तिथं आता रस्ता पण झाला चांगला झालेला, लाईट वगैरे लावलेत आणि रंग वगैरे, म्हणजे आता त्याची देखभाल थोडक्यात करतायत. अशा पद्धतीने जिथं जिथं काही सावरकरांचं वास्तव्य आहे, कुठे काही खूण आहे, जिथून आपल्या काही आठवणी आहेत, अशा आपण सांभाळण्याचा देखील प्रयत्न करतो. एकंदरीत मी आत्ता संस्थेच्या सर्व कार्याचा आढावा घेतला.
तर आपणही नागपुरात अनुराधाताई मुंशी खूप चांगलं काम करतात. त्या अडोच आठवडे सलग त्यांनी सावरकर साहित्याचं वाचन केलं, विक्रम संवत पुस्तकाचं, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या खरंच व्हायला पाहिजे. कारण त्यांनी आपल्या संस्थेचा उद्देश आहे की अखंड, म्हणजे अजून एक गोष्ट सांगतो, एक जानेवारी दोन हजार वीसला सुरुवात केली कार्याला, ते आजपर्यंत आपल्या संस्थेचं काम अखंड सुरू आहे. एकही दिवस खंड नाही, एकही दिवस खंड नाही. कुठं दररोज काही ना काही असं, कुठं एक कुठं पुस्तक तरी दिलं जातं, कुठं कॅलेंडर तरी दिलं जातं, कुठं काही कार्यक्रम तरी होतो, काही ना काही असतं. पण आपलं ते म्हणजे आपली ती प्रतिज्ञा असेल किंवा अखंड कार्य करत राहायचं. आणि त्याचंच त्यांनी उदाहरण घेतलं आणि अखंड आता रविवार त्यांनी अडतीस रविवार त्यांचे पूर्ण झाले. त्यांना म्हटलं शंभर रविवार पूर्ण केल्यावर मोठे मोठे इथं कार्यक्रम करू आपण, किंवा पन्नास रविवार पूर्ण झाल्यावर मोठा कार्यक्रम घेऊ. तर आपलं काम हे अखंड करायचं आहे. आणि सावरकरांचं कार्य म्हणजे अनंत अडचणी येणार, अनंत अडचणी येणार असं वाटणं कधी कधी, यार कुठून हे काम सुरू केलं असं पण होणार कधी कधी. पण ते काम असं आहे ना, शेवट त्याचा हा खूप मोठा असतो. खूप म्हणजे अनंत अडचणीनंतर येणारा जो विजय असतो ना, तसं तो मोठा असतो. तसंच हे काम कार्याचा शेवट खूप मोठा असतो. म्हणजे आजपर्यंत माझा अनुभव आहे, जे जे सावरकरांचं काम करतात त्यांचा देखील अनुभव असेल. त्यामुळे नागपूरमध्ये जेवढं आपल्याला शक्य तेवढं सावरकरांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करत जावा, अनुराधाताईंची साथ द्या आणि असंच आपण पूर्ण महाराष्ट्रात आपलं कार्य वाढवू. धन्यवाद. जय हिंद, जय सावरकर.
धन्यवाद श्रीनिवासजी. ही वाट सोपी नाही.